नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये माघ पौर्णिमेचे काय महत्त्व आहे ते बघणार आहोत. माघ पौर्णिमा उद्या आहे, म्हणजे 11 फेब्रुवारी 2025ला आणि संपणार आहे 12 फेब्रुवारीला. मंगळवारी 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि बुधवारी 7 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्या सर्वांना पडलेला प्रश्न की सत्यनारायण कधी करावे, तर मंगळवारी पण आपण सत्यनारायण करू शकतो. मंगळवारी सत्यनारायण करणार असाल तर रात्री 7 नंतर आपण करू शकतो. ज्यांना शक्य नसेल त्यांनी बुधवारी सत्यनारायणाची पूजा करावी. सत्यनारायणाची पूजा ही त्याच काळात करावी लागते, तर तुम्ही मंगळवारी किंवा बुधवारी जसे जमेल तसे करू शकता. आता पौर्णिमेचा उपवास हा बुधवारी 12 तारखेला करायचा आहे. सत्यनारायण करताना उपवास करावाच अशी अट नाही आहे, तुम्ही फक्त सत्यनारायण पूजा पण करू शकता. मैत्रिणींनो, माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान या गोष्टी केल्या जातात. माघ पौर्णिमेला पितरांच्या तृप्तीसाठी सेवा करणे हे देखील महत्त्वाचे आहे. पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा आणि सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी युक्त असतो. या दिवशी जर आपण सेवा केली तर 32 पटीने फळ मिळते असेही म्हटले जाते. म्हणून या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तसेच आपल्या कुलदेवीची ही सेवा आपल्याला करायची आहे. आता या दिवशी कोणत्या सेवा करायच्या ते आपण बघूयात. मंगळवारी आणि बुधवारी या 2 दिवसात तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ नक्की करू शकता. केंद्रात पाठ करणे शक्य असेल तर मैत्रिणींनो केंद्रात पाठ अवश्य करा, कारण सामुदायिक सेवेचे फळ खूप जास्त पटीने आपल्याला मिळते. पण शक्य नसेल तर तुम्ही घरीच पाठ करा. दुर्गा सप्तशती पाठ करणे जर शक्य नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचे पाठही करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्रमचे 11 पाठ आपल्याला करायचे असतात. सिद्धकुंजिका स्तोत्रमचे 11 पाठ केल्यास दुर्गा सप्तशती पूर्ण पाठ केल्याचे फळ आपल्याला मिळते. त्यानंतर या दिवशी नवार्णव मंत्राचा देखील जप अवश्य करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे हा तो मंत्र आहे. या दिवशी नवार्णव मंत्राचा जप करायचाच आहे. त्यानंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन अवश्य करा. कुंकुमार्चन करताना श्रीसुक्तमचे पाठ करू शकता. माता लक्ष्मीचा मंत्र देखील तुम्ही या दिवशी नक्की म्हणा. श्रीसुक्तमचे पाठ 16 वेळा श्रीसुक्तमचे पाठ करायचे आहे आणि नंतर फलश्रुती आपल्याला वाचायची असते. श्रीसुक्तमचे पाठ 16 वेळा केल्यानंतर सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हणायची आहे.
त्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. सर्वात आधी सकाळी उंबरठ्यावर हळदीचे लेपन अवश्य करा. पौर्णिमा, अमावस्या व्रत असेल या दिवशी आपण आपल्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन अवश्य करावे. या दिवशी विष्णू सहस्त्र नामावलीचे पठणही तुम्ही करू शकता. तसेच विष्णू सहस्त्रनामाचे पठण या दिवशी आपल्याला करायचेच आहे. आता आपण बघूयात की कोणत्या सेवा करायच्या आहेत. व्यंकटेश स्तोत्र 1 वेळा, श्री सुक्तम 16 वेळा किंवा शक्य नसेल तर 1 वेळा, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, नवार्णव मंत्र 1 माळ आणि श्री स्वामी समर्थ मंत्र 1 माळ. तर या सर्व सेवा करायला खूप झाले तर अर्धा तास लागेल, पण या सेवा आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी नक्की करायच्या आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी चंद्राला जल नक्की अर्पण करा. जर तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र जर खराब असेल तर या उपायाने नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर चंद्रदेवाची उपासना या दिवशी करायचीच आहे. तर अशा प्रकारे माघ पौर्णिमेला मंगळवारी आपल्याला या सर्व सेवा करायच्या आहेत. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.